नमस्कार मंडळी, Nita's Kitchen Swadमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण आगरी पद्धतीचं चिकन कसं बनवायचं याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला लगेचच वळूया रेसिपीकडे. गॅसवर एक कढई ठेवायची आहे, त्यामध्ये दोन पळी तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यावर यामध्ये एक दालचिनीचा तुकडा, तीन लवंग आणि तीन ते चार काळी मिरी घातलेली आहे. आता तेलामध्ये तीन तेजपत्ते घालून परतून घ्यायचं आहे. अख्खे मसाले परतत असताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. यामध्ये सात ते आठ ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालायच्या आणि एक बारीक चिरलेला कांदा घालून परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा ब्राऊन कलरचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये एक मोठा चमच आगरी मसाला घालायचा आहे. अगदी पाव चमच हळद, एक चमच लाल तिखट, हा घरगुती लाल मसाला वापरलेला आहे. मसाले थोडेसे परतून घेऊया आणि आता यामध्ये भाजलेल्या कांदा खोबऱ्याचा वाटण घालूया. तर कांदा आणि खोबरा भाजता वेळेस मी थोडंसं काळसर होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता या भाजलेल्या कांदा खोबऱ्याचं वाटण घालून मसाले छान असे परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम स्लो करून मसाले मी दोन ते तीन मिनिटभर चांगले परतून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये चिकन घालूया. मसाल्यांमध्ये चिकन घातलेलं आहे. आता आपण ते परतून घेऊया. चिकन मसाल्यांमध्ये परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये चिकन मसाला घालूया. तर या चिकनमध्ये एक चमच चिकन मसाला घातलेला आहे. चिकन मसाला घालून थोडंसं परतून घेणार आहोत आपण. आता यावर सात ते आठ मिनिटं झाकण ठेवून शिजून घ्यायचं आहे. पण दोन दोन मिनिटांनी झाकण काढून परतून घ्यायचं आहे चिकन. सात ते आठ मिनिटांनंतर आपण झाकण काढलेलं आहे आणि आता चिकन थोडं परतून घेऊया. चिकन थोडं परतून झाल्यावर आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता थोडं चिकन परतून घेऊया आणि आता यामध्ये कोथिंबीर घालूया. अशा छान छान रेसिपीसाठी Nita's Kitchen Swadला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.